मागील व्हिडिओमध्ये आपण क्वेश्चन पेपर कशा प्रकारे डाउनलोड करायचे आणि बुकलेट कशा प्रकारे डाउनलोड करायचे हे पाहिले होते. या व्हिडिओमध्ये आपण Y C M U चे आन्सर्स कशा प्रकारे सबमिट करायचे हे पाहणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तर सर्वप्रथम तुम्हाला Y C M यूच्या वेबसाईटवर यायचे आहे. त्यासाठी तुम्हाला A S M dot Y C M O U dot O R G dot in अशा प्रकारे टाईप करायचं आहे आणि गुगलला सर्च करायचं आहे. त्यानंतर तुम्हाला इथं स्टुडंट लॉग इनवर क्लिक करायचं आहे. त्यानंतर तुम्हाला इथं तुमचा पी आर एन नंबर टाकायचा आहे. पी आर एन नंबर इथं टाकणं झाल्यानंतर पी आर एन नंबर टाकल्यानंतर इथं साइन इन वाल्या ऑप्शनवर तुम्हाला क्लिक करायचं आहे. साइन इनवर क्लिक केल्यानंतर तुमच्यासमोर तुमची अशा प्रकारे माहिती येईल. त्यानंतर तुम्हाला इथं कन्फर्म अँड प्रोसीडवर क्लिक करायचं आहे. याच्यावर क्लिक केल्यानंतर तुम्हाला इथं खाली यायचे आहे. तर तुम्हाला इथं तुमचे जे काही सब्जेक्ट्स आहेत त्याचे सर्व काही माहिती बघायला भेटेल. तर आम्हाला आपल्याला एक आता ह्याचे सब्जेक्ट वाईज आन्सर सबमिट करायचे आहे. तर याच्या समोरच तुम्हाला सबमिटचे ऑप्शन दिसेल. तर या ऑप्शनवर तुम्हाला क्लिक करायचं आहे. सर्वप्रथम आपल्याला इथं सेमिस्टर आणि तुमचा जे कोड आहे ते कोड बघून घ्यायचा आहे. जे काही कोड आहे त्या कोडनुसारच तुम्हाला उत्तर सबमिट करायचे. जसं की इथं लोकसाहित्याचा जे कोड आहे सहाशे दोन आणि त्याचप्रमाणे मी इथं सबमिट ऑप्शनवर क्लिक करत आहे. सबमिट ऑप्शनवर क्लिक केल्यानंतर तुम्हाला इथं खाली यायचे आहे. खाली आल्यानंतर तुम्हाला इथं चूज फाईलवर क्लिक करायचे आहे. त्यानंतर तुम्ही जिथं काही तुमचे प्रोजेक्ट अपलोड केले होते त्या फोल्डरमध्ये तुम्हाला जायचं आहे. तिथून तुम्ही ते प्रोजेक्ट अपलोड करू शकता. जसं की मी इथं त्या नावानेच जसं की M A R M A R अशा प्रकारे टाकलं आहे. तुम्ही बी तुमच्या प्रोजेक्टचे अशा प्रकारे नावं देऊन सेव्ह करून ठेवू शकता. ठीक आहे. तर इथं मी सहाशे दोन हे प्रोजेक्ट अपलोड करत आहे. त्याच्यानंतर ओपन बटनावर क्लिक करत आहे. त्यानंतर तुमची फाईल इथं अपलोड होण्यास सुरुवात होईल. त्याच्यानंतर इथं तुम्हाला अपलोड या बटनावर क्लिक करायचं आहे. त्याच्यानंतर इथं सबमिटचं खाली ऑप्शन दिसत असेल त्या ऑप्शन इथं क्लिक करायचं आहे.
त्याच्यानंतर क्लिक टू ओके कन्फर्मवर क्लिक करायचं आहे. त्यानंतर तुमचा जे काही प्रोजेक्ट आहे home assignment ते तुमच्या वेबसाईटमध्ये लॉग इनमध्ये अपलोड होऊन जाईल. ठीक आहे. तर अपलोड झालेल्या प्रोजेक्टवर अशा प्रकारे अपलोडेडचं ऑप्शन येईल आणि अपलोड जे झालं नाही त्याच्यापुढे असे सबमिटचे ऑप्शन येईल. अशा प्रकारे तुम्हाला सर्व विषयाचे प्रोजेक्ट्स अपलोड करायचे आहेत. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा व काही अडचण येत असेल तर तुम्ही कमेंट करू शकता. माझ्याकडून जेवढे होईल तेवढे मी कमेंटचे उत्तर देण्याचा प्रयत्न करेन. तसं मी सर्व काही कमेंटचे उत्तर देऊ शकत नाही, कारण या वेबसाईटविषयी म्हणजे ऑनलाईनविषयी तेवढी माहिती मी सांगू.